नमस्कार मित्रांनो, काल मला हॉस्पिटलमधून फोन आला आणि आमच्या आर एम ओनी मला इन्फॉर्म केलं की एक ऐंशी वर्षाचे वृद्ध आलेले आहेत. त्यांना पाठीवर मणक्याच्या ठिकाणी आणि जिथे सीट बसतो आपण त्या ठिकाणी जे आहे जखम झालेले आहेत आणि त्यामधून पस येतो आहे. मी पेशंटला येऊन हॉस्पिटलमध्ये बघितलं. बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की प्रॉपर हिस्ट्री घेतल्यानंतर की रुग्णाला जे आहे एक ते दीड वर्षाआधी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्यामुळे त्यांचे हातपाय जे आहे आता ते काम करत नाही आणि ते जे आहे बेडवरच असतात. तर अशा कंडिशनमध्ये ज्या या जखमा झालेल्या आहेत त्यांना आपण काय म्हणतो, बेडसोर. तर बेडसोर म्हणजे काय, तर ज्या लोकांमध्ये जास्त सिटिंग किंवा जास्त झोपल्या कारणाने ज्या प्रेशर पॉईंट्स आहे आपले, जसं की पाठीचा भाग झाला, खांद्याचा भाग झाला, सीट झाली आपली, त्यानंतर ज्या टाचा झाल्या, टाचाच्या वरचा भाग झाला, यामध्ये प्रेशरमुळे तिथे रक्तपुरवठा कमी होतो आणि तिथली त्वचा जी आहे ती स्टार्टिंगला लालसर होते आणि त्यानंतर जी आहे ती त्वचा हळूहळू तिथून निघून जाते आणि जखम होतात. तर या बेड याला या ज्या जखमा असतात यांना म्हणतात बेडसोर किंवा प्रेशर सोर. मराठीमध्ये यांना शय्यावर्ण किंवा दाबवर्ण असे देखील म्हणतात. तर ह्या कुठल्या लोकांमध्ये, कुठल्या रुग्णांमध्ये आढळून येतात, तर ज्या रुग्णांमध्ये पॅरालिसिस झालेलं आहे किंवा काही मेडिकल कारणामुळे त्यांना फिरता येत नाही आहे, मोठी सर्जरीज झालेली आहे, हाडाचे ऑपरेशन झालेले आहेत, अशा रुग्णांमध्ये किंवा जो व्हीलचेअरवर असणारा जो रुग्ण आहे किंवा ज्यामध्ये प्रोस्थेसिस लागलेला आहे, नकली पाय लागलेला आहे, अशा लोकांमध्ये जे आहे हे बेडसोर आपल्याला दिसून येतात. तर इनिशियली या बेडसोरच्या स्टार्टिंगच्या फेजमध्ये तिथे जी स्किन आहे ती लालसर होते, त्यानंतर तिथे फोडा तयार होतो, त्यानंतर ती स्किन तिथून निघून जाते आणि जे आहे हे जखम जे आहे ते अल्सर जे आहे डीप होत जातं आणि ते स्नायूपर्यंत, हाडापर्यंत देखील जाऊ शकतात. तर या बेडसोरसाठी आपण काय करायला पाहिजे? बेडसोरसाठी सगळ्यात बेस्ट इलाज जो आहे की बेडसोर न होऊ देणे, कारण की बेडसोरची ट्रीटमेंट जी आहे ती खूप कॉम्प्लिकेटेड आहे. आता हा जो पेशंट आलेला आहे यामध्ये जे आहे पेशंटच्या बेडसोर इतके इन्फेक्टेड झाले होते की त्यामध्ये जे आहे पस येत होता, पू येत होता.
एवढं खराब आहे हे पूर्ण पस.
मला त्याला ऑपरेशनसाठी घ्यावं लागलं आणि सगळीच ती जागा जी आहे साफ करावं लागली. तर हे बेडसोर नाही झाले पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय प्रिकॉशन घेता येईल? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पण जे पण पेशंट जे आहेत बेडवर आहे, अंथरुणावर दीर्घकाळ आहेत, त्यांची दर तासाला दर दोन तासाला पोझिशन बदलणं. ते पाठीवर झोपलेले असतील तर त्यांना एका राईट उजव्या साईडच्या कडेवर किंवा डाव्या साईडच्या कडेवर करणे. दुसरी गोष्ट, पाठीची जागा जी आहे, जो सरफेस बेडला टच असतो ती जागा कोरडी ठेवणे, तिला स्वच्छ ठेवणे. तिसरी गोष्ट, मऊ गादीचा वापर करणे. मार्केटमध्ये एअर मॅट्रेसेस, वॉटर मॅट्रेसेस मिळतात, जे वॉटर बेड म्हणून, एअर बेड म्हणून आपल्याला जे आहे मार्केटमध्ये मिळतात, ते वापरता येतील.
त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे, भरपूर प्रमाणात पाणी देणे. पाणी पिल्याने स्किन जी आहे ती हायड्रेटेड असते, त्वचा जी आहे चांगली राहते आणि ती लवकर खराब होत नाही. त्यानंतर प्रोटीनयुक्त पदार्थांचं सेवन जास्तीत जास्त करणे. आणि हे सगळं असतानाच अगर बेडसोअर होत असतील, तुम्हाला रुग्णाच्या पाठीवर या प्रेशर पॉईंट्सवर जर लालपणा, फोडा दिसत असेल तर तज्ज्ञाचा त्वरित सल्ला घ्यावा. तर बेडसोअरला आपण जे आहे आपल्या नातेवाईकांना, आपल्या रुग्णांना जे आहे आपल्या जवळच्या लोकांना बेडसोअर न होऊ देणे यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळेच हे जे ऑपरेशनची जी परिस्थिती या आजोबांवर आली ती आपल्या नातेवाईकांवर, रुग्णावर येऊ नये याची जी आहे दखल घेतली पाहिजे. धन्यवाद.